हळूहळू. तर मग हे मेकअप करताना आणि मेकअप करून झाल्यानंतर
हं.
स्किनला घेऊन काय काळजी घेतली जाऊ शकते?
ओके. अ, काय होतं की मेकअप करणं हे जसं स्किल आहे ना, तसं मेकअप रिमूव्ह करणं हे पण स्किल आहे. काही काही वेळेला काय होतं की आज तुम्ही एखाद्या व्यक्तीचा मेकअप केलायत, हां, मेकअप झाला, आजचा कार्यक्रम जो होता तो कार्यक्रम संपला आणि दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीचं असं होतं की चेहऱ्याला खाज येते, चेहऱ्यावर पिंपल येतात किंवा स्किन लाल पडते, अशा प्रकारच्या गोष्टी होतात.
हं. हं.
आणि मग क्लायंटचे काही वेळेला असे फोन येतात की काय झालं, कशामुळे झालं. तर अ, हेच हेच महत्त्वाचं आहे की मेकअप करणं हे जे स्किल आहे ना, तसं मेकअप काढणं पण स्किल आहे. तुम्ही जर रिमूव्ह करताना ज्या काही गोष्टी आपण वापरतो, म्हणजे बेबी ऑइल असेल, त्याच्यानंतर काही वेट वाईप्स असतील किंवा काही क्रीम असेल, तर या सगळ्या गोष्टी वापरून तुम्ही व्यवस्थित जर मेकअप रिमूव्ह केलात ना, तर त्या मेकअपचा त्रास नाही होणार तुम्हाला दुसऱ्या दिवशी. पण ते रिमूव्ह करताना जर कुठे राहिलं काही फाउंडेशन किंवा कुठे आपण आयशॅडोज लावतो किंवा काजळ लावतो, या गोष्टी असतात, त्या गोष्टी जर राहिल्या मेकअप रिमूव्ह करताना, तर दुसऱ्या दिवशी काय होतं, इचिंग होतं किंवा काही काही वेळेला मग इचिंग झाल्यानंतर आपण खाजवतो, मग नख लागतं, मग नख लागल्यानंतर स्किन लाल पडायला लागते, अशा गोष्टी होतात.
हं.
त्यामुळे मेकअप करताना जशी आपण काळजी घेतो ना की मेकअप चुकू नये किंवा मेकअपमध्ये काही प्रॉब्लेम होऊ नये, तशा प्रकारे मेकअप काढताना सुद्धा ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारची स्किन राहू शकते डेली मेकअप करून सुद्धा, असं मला वाटतं.
ओके.